आपलं केरन कंपनीचं हे स्टिकॉन आहे शेतकरी मित्रांनो, आणि हे कसं काम करतं, आता जर पावसाचं पाणी पडलं किंवा आपण फवारणी घेतली तर इकडे आणा, फवारणी घेतल्यानंतर हे टिपके असे पडतात, बरोबर आहे ना काका?
हां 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 बरं.
मग हे जर असेच राहिले तर झाडात पेनिट्रेट होणार नाही किंवा जास्त पाऊस झाला तर वाहून जाईल.
हां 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 हां
पण हेच जर आपण पाहिलं तर स्टिकॉन जर आपण आता हे आपण पहा बिना स्टिकॉनचं हे करू, ह्या टिपक्याला काय होतंय सर?
हां हां. नाही. नाही, काही नाही.
काहीच होत नाही.
नाही. हां
आता हे स्टिकॉन थोडंसं बुडावतो आणि एकदम झटकून घेतो काडी.
हां
सर आता इथे जवळ दाखवा. आता बघा मी एक फक्त बारीक टेकवलंय, अख्खं पान कवर झालं, बरोबर?
हां हो बरोबर. हां हां बरं.
हे बघा पूर्ण पान कवर झालं.
हो हो हो.
हे तिथे जर आपण कुठेही कुठल्याही पानावर जर आपण टेकवलं, सर इथं हे स्टिकॉन घ्या, जवळून घ्या एकदम, इथे घ्या, ह्या पानावर बघा बारीक टेकवतोय फक्त. हे बाकीचे सुद्धा बारीक बारीक जे तुषार थेंब पडले ते एकामेकीला कवर होऊन पूर्ण पान कवर होतंय.
हम्म, नाही बरोबर.
ही ह्या स्पेशल स्टिकॉनची करामत आहे आणि एकदम जबरदस्त पॉवरफुल प्रोडक्ट आहे. प्रत्येक औषधामध्ये आपण वापरू शकतो.
असं ना.
हो, कुठल्याही तणनाशकात, कीटकनाशकात, बुरशीनाशकात, खतामध्ये, प्रत्येक ह्याच्यामध्ये हे स्टिकॉन चालतं. Okay, thank you.